Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बोगस दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त करून सरकारी नोकरीतील विविध प्रकारचे लाभ उपटणाऱ्या शिक्षकांवर कारवाई सुरू झाली आहेत. काही शिक्षकांना निलंबित देखील करण्यात आले आहे. परंतु धडधाकट असूनही बोगस दिव्यांग अस्थिभंग प्रमाणपत्र मिळवत खऱ्या दिव्यांगांवर अन्याय करणाऱ्या शिक्षकांवर बुलढाण्यात कारवाई का होत नाही, हा एक भला मोठा प्रश्न अनेक जण उपस्थित करत आहे. बुलढाण्यात अशा प्रकारची कारवाई करण्यास अधिकाऱ्यांना कोणी रोखले आहे, असा सवाल अनेक दिव्यांग उपस्थित करत आहे. राज्यभरात बोगस दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त करून सरकारी नोकरीतील विविध प्रकारचे लाभ उपटण्याचे प्रकार गेल्या अनेक वर्षांपासून मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या माध्यमातून एक प्रकारे गंभीर गुन्हा पिढी घडवण्याचे काम करणारे शिक्षक करत आहे. खरे तर शिक्षकांकडून अशा प्रकारच्या बनावटगिरीची अजिबात अपेक्षा नाही. असे शिक्षक विद्यार्थ्यांसमोर काय आदर्श ठेवत असतील, हा मोठा प्रश्नच आहे. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये बोगस दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन लाभ उपटणाऱ्यांची माहिती उघड झाल्यानंतर त्या संदर्भात चौकशी, पडताळणी व कारवाई सुरू झाल्या आहेत. काही दिवसांपूर्वी मुंबई महानगरपालिकेतील काही शिक्षक व कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले आहे. जळगाव जिल्ह्यातही चौकशी करून कारवाई करण्यात येत आहे. नुकतेच सातारा जिल्ह्यात दिव्यांगत्वाच्या चाचणीत अपयशी ठरणाऱ्या पंचवीस शिक्षकांना निलंबित करण्यात आले. बुलढाण्यात गेल्या अनेक दिवसांपासून या घोटाळ्यासंदर्भात दिव्यांग संघटनांसह दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज सातत्याने आवाज उठवण्याचे काम करत आहे. काही महिन्यांपूर्वी तत्कालीन शिक्षण अधिकाऱ्यांनी सर्व दिव्यांग शिक्षकांची मुंबई येथे जाऊन पडताळणी करण्याचे दोन वेळा निर्देश दिले होते. मात्र त्यांनी दिलेल्या आदेशांवर अद्यापही कोणतीच कारवाई झाली नाही. कारवाई होऊ नये म्हणून बोगस दिव्यांग मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषदेत लॉबिंग करत आहे. खात्रीलायक सूत्रांनुसार या विषयाला घेऊन मोठी अर्थपूर्ण उलाढाल जिल्ह्याच्या शिक्षण विभागात घडताना दिसून येत आहे. त्यामुळे शिक्षण अधिकाऱ्यांच्या आदेशावर पुढील कारवाई करण्यासंदर्भात अधिकारी उदासीन असल्याचे दिसून येत आहे. घोटाळा समोर आल्यानंतरही त्यावर कारवाई करून घोटाळा समोर आल्यानंतरही त्यावर कारवाई न करून अधिकारी एक प्रकारे या भ्रष्टाचाराला खतपाणी घालण्याचे काम करीत आहे. राज्यातील विविध भागात मोठ्या प्रमाणात कारवाई होत असताना बुलढाणा जिल्हा मात्र याबाबतीत खूपच ढिम्म असल्याचे दिसत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांची अशी कोणती मजबुरी आहे की ते या संदर्भात शासनाचे आदेश प्राप्त झाल्यानंतरही याबाबत उचित कारवाई करीत नाही, असा सवाल उपस्थित केला जात आहे. दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजने मागेच आपल्या वृत्तमालिकेत सांगितले होते की खात्रीलायक माहितीनुसार जिल्ह्यात पाचशे पंचावन्न बोगस दिव्यांग शिक्षक असण्याची शक्यता आहे. मात्र हा आकडा किती खरा आणि किती खोटा हे तर प्रत्यक्ष दिव्यांगांची पडताळणी झाल्यानंतरच स्पष्ट होईल. परंतु याबाबतीत अधिकाऱ्यांची उदासीनता या प्रकरणातील गुंतागुंत आणखी वाढवत आहे.
तसेच एक प्रकारे बोगस प्रकारांना खतपाणी घालत असल्याचं दिसत आहे. या गंभीर प्रकाराची शासनाने दखल घेणे आवश्यक आहे. दरम्यान राज्यात सुरू असलेल्या दिव्यांगांच्या पडताळणीत देखील अनेक प्रकारे भेदभाव होत असल्याचा आरोप काही दिव्यांग शिक्षक करत आहे. ही संपूर्ण पडताळणीची प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शी असणे गरजेचे आहे. दिव्यांग शिक्षकांची योग्य ती आरोग्य तपासणी करून त्या संदर्भात अहवाल प्रकाशित करणे गरजेचे आहे. मात्र काही ठिकाणी या पडताळणीमध्ये मोठ्या प्रमाणात गुप्तता बाळगली जात आहे. ही गुप्तता नेमकी कशासाठी? ही पडताळणी नक्कीच पारदर्शी होते का? या पडताळणीचा अहवाल सार्वजनिक केला जाणार आहे का? असे अनेक सवाल उपस्थित होत आहे. कारण या संपूर्ण पडताळणीच्या प्रक्रियेत आर्थिक उलाढाल झाली तर त्यामध्ये काही खरेखुरे दिव्यांग जे आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकातील आहे ते देखील अपात्र होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे शासन प्रशासनाने या संपूर्ण प्रक्रियेत एक पारदर्शिता बाळगावी व खऱ्या दिव्यांगांना लाभ द्यावा, तसेच बोगस दिव्यांगांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी या निमित्ताने दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज करीत आहे.